नमस्कार मित्रांनो, काल थोडं बिग बॉसचा प्रोग्राम बघितला. कालचा भाग जो होता बिग बॉस मराठीचा खूप म्हणजे भावनिक भाग होता, इमोशनली भाग होता. कारण की त्यामध्ये अंकिताला घराच्या बाहेर काढण्याचा त्याच्यामध्ये थोडंसं दाखवलं गेलं. खरंच बरेच प्रेक्षक यामध्ये भावूक देखील झालेत. मलाही फार वाईट वाटलं, कारण की ती खूप चांगली खेळत होती. त्याबरोबर आपले महाराष्ट्राचे डी पी दादा सर आणि सूरज देखील बराच इमोशनल झाला होता. मलाही फार बरं वाटलं नाही, कारण की इमोशनली अटॅचमेंट ते फार वेगळं असतं प्रत्येकाचं, म्हणजे नातं असल्यासारखं. डी पी सरांनी तर अंकिताला ताईला जे आहे ते आपल्या बहीण मानलं आहेत आणि फार मोठी गोष्ट असते मित्रांनो, एवढं मोठं नातं प्रेमळ, त्यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये एवढं प्रेमाने खेळणं आणि ते नातं जपणं फार मोठी गोष्ट असते. आजच्या एपिसोडमध्ये काय नवीन दाखवतं ते बघूयाच. हे निक्की मित्रांनो मला अजिबात पसंत आलेली नाही. तुम्हाला कोणाला पसंत आली असेल ते तुमचं मत, परंतु मला तर अजिबात आवडली नाही. तिला अगोदर पहिलं घराच्या बाहेर काढायला पाहिजे असं मला वाटतं, कारण की ती मला अजिबात ती आवडलेली नाही. तिला तर लवकरच बाहेर काढायला पाहिजे. बाकी सगळं तर ठीक आहे मित्रांनो, परंतु ते निक्की मला अजिबात आवडलेली नाही. तिला लवकर बाहेर काढायला पाहिजे. मी ट्रोल नाही करत आहे, परंतु ते जे खरं आहे तेच सांगत आहे. तिचं वागणं बो वाहून म्हणजे एवढा वैताग येतं की काही नाव नाही. अजिबात तिला बघायची इच्छा नाही होत त्या बिग बॉसमध्ये. तिला अगोदर बाहेर काढला ना ती शोची खरी मजा येईलच. बघूया मित्रांनो, तर आजच्या एपिसोडमध्ये नवीन भाग दाखवेलच, तर बघायला मिळेलच. तर नक्कीच आजचा भाग बघायला विसरू नका, नऊ वाजता बिग बॉस मराठी. तर एवढंच होतं आताचं बोलणं. आणि आपल्या लोकांना सपोर्ट करा, डी पी सरांना सपोर्ट करा, अंकिताला सपोर्ट करा, सूरज चव्हाणला सपोर्ट करा. तर मित्रांनो, माझा हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाताना एक गोष्ट आणखी एक बोलणार आहे, पोळ्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून, तमाम महाराष्ट्रातल्या बंधूंना, भगिनींना आणि सगळ्यांना, प्रियकरांना, जेवढे आपले यूट्यूब फॅमिलीचे मित्र आहेत त्यांना सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.